मनोरंजन केलात, काय केसावरती गेलात, काय बुवानी माझ्या लग्नापर्यंत गेले, माझ्या पोटापर्यंत आले. बुवा प्रत्येकाच्या प्रारब्धाचा विषय नाही का. दशरथ राजाला चार पुत्र होते. दशरथ राजाला चार पुत्र होते, पण पुत्र पुत्र करून प्राण सोडला आणि जटायू पक्ष सरपटणारा होता. जटायू पक्ष सरपटणारा होता, पण प्रभू रामचंद्राच्या मांडीवरती देह सोडला. प्रत्येक प्रत्येकाच्या प्रारब्धाचा विषय तो बुवा. बुवा ज्ञानारचना पाया तुका झाला शिकळस, तुझ्या तुझ्या पाशी पण जागा चुकलास. कुठे काय बोलायचं हे नागती बुवानं समजलं नाही. डायरेक्ट आले ते माझ्या पोटावरती आले. पोटावर त्यांनी मडका त्यांचं आहे ते बघा. आता मी त्यामुळे आमच्या दिव्याला येतात ते. आज मगाशी जयेशने म्युझिक वाजवले. जयेश नक्की सुंदर आहे आणि जवळजवळ आता विशारदला बसलाय मुलगा तो, आहे ना. जयेशला बुवांचा पुतण्या. एकदा माझ्या जयेशसाठी जोरदार टाळ्या होत्या. झाला तुमचा? हा नाही काय गरम कर, गरम नाही, शाब्द वाटोळा करून टाकतो आता. गरम काय वाघ नके, वाघ नके, काय वाघ नका करून बसला. प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्राच्या वनामध्ये गेले. प्रभू रामचंद्राच्या वनामध्ये गेले. पूर्ण अयोध्या नगरी गावाच्या सीमेपर्यंत सोडायला गेली ती प्रभू रामचंद्रांना. प्रभू रामचंद्रांना सोडायला गावाच्या वेशीपर्यंत गेली सगळे गाव. आणि एक रात्र प्रभू रामचंद्र ज्यावेळी वनामध्ये निघाले, एक रात्र त्या गावाच्या वेशीवरती थांबले. गावाच्या वेशीवरती थांबल्याच्या नंतर प्रभू रामचंद्रांनी सांगितलं की नर आणि नारी तुम्ही निघून जा, मी चौदा वर्ष माझा वनवास बघून चौदा वर्षाने पुन्हा गावामध्ये येईन. प्रभू रामचंद्रांनी काय सांगितलं, नर आणि नारी तुम्ही घरी निघून जा, चौदा वर्षांनी मी गावामध्ये येईन. त्यावेळेस काय मीटिंग चालू आहे काय? हा लहान मुलं आहेत ती, मुलं पण ते कंटाळले. हे दोन दोन चॅनल बदलतच नाही मग तर म्हणताय. ऍडची सवय ना त्या मुलांना, ऍडची नाही. बरोबर खरं आहे. ऍक्च्युली मुंबईची पण मुलं आलेली आहेत आणि सध्या कशी संस्कृती आपली बदलत चाललेली आहे. हा तर मी विषय काय सांगितला, प्रभू रामचंद्रांनी सांगितलं नर आणि नारी तुम्ही अयोध्येमध्ये पुन्हा जा, मी चौदा वर्षाने माझा वनवास बघून मी अयोध्येमध्ये येईन. त्यावेळी चौदा वर्ष वनामध्ये, चौदा वर्ष भ्रमण करता करता चौदा वर्ष प्रभू रामचंद्रांनी वनवास भोगला आणि पुन्हा गावाच्या वेशीवरती आले. तर त्या गावातले सगळे जसे प्रभू रामचंद्रांची आज्ञा होती, नर आणि नारी निघून गेले. फक्त एकच तिथे ना पुरुष ना धड स्त्री अशी लोक त्या सीमेवरती थांबले. प्रभू रामचंद्रांना विचार पडला, अरे अरे म्हणतो तुम्हाला मग कशी मी काय सांगितलं होतं जात्यावेळी तुम्हाला काय सांगितलं होतं की तुम्ही घरी जा म्हणून. तेव्हा ते लोक जे सीमेवर थांबले होते ते काय म्हणतात, देवा तुम्ही काय सांगितलात, नर आणि नारी तुम्ही घरी जा. म्हणतो आम्ही धड नर पण नाही आणि धड नारी पण नाही, दोघांच्या मधले आहे, तृतीय पंथ. आणि त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी त्यांना एक आशीर्वाद दिला की तृतीय पंथांना तुम्ही बोलाल ते खरं होईल. म्हणून त्याचा जो आशीर्वाद असतो ना, बुवा तू ह्या केसाळ्याला जाऊ नकोस, हे पण बुवा हुशार आहेत, त्यांनी खदलवून माहित नाही. तल कोकण, अरे बुवा मला माझ्या कोकणाचा अभिमान वाटतो. आज माझ्या कोकणामध्ये किती पाऊस पडला तरी माझा शेतकरी आत्महत्या करत नाही. ह्या तळ कोकणातला मी आहे. आज आमच्या तळ कोकणामध्ये बुवा हुंडाबळी नाही, हुंडाबळी नाही, अजिबात आम्ही हुंडा घेत नाही. आज आमच्या तळ कोकणातल्या दहावीला आणि बारावीला टॉप लेवल आमची मुलं पास होतात, त्या कोकणातला मी आहे. अभिमान वाटतो मला. दिल्ली दरबारामध्ये बुवा तळ कोकणाचं नाव इतिहासामध्ये त्या दिल्ली दरबारामध्ये सुवर्णाक्षरामध्ये नाव कोरलेलं आहे. या कोकणातला मनुष्य मी आहे. ह्या बुवा नागती बुवा, ह्या दुनियेमध्ये दोनच माणसं हुशार आहेत, पहिलं जर्मनी आणि दुसरं मालवणी. समजली? टाना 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 टाना. माहित नाही यार. भोकाचे वडे हवे का तुला भोकाचे? बुवांची पण तशी पहिली दोन लग्न झाली होती. आता त्यांनी दोन लग्न झाली होती पहिली. आता मागाशी त्यांनी माझं सांगितलं होतं, दोन लग्न झाली, पोरगीच कुठे मिळेना. आम्ही लय शोधला. आमचे बुवांचे मंडळाचे खांदे म्हणजे खांदे समर्थक शिवाजी साहेब, शिवाजी पालांडे साहेब या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत ते. तर त्यांनी मला फोन केला की बुवा आमच्या नागती बुवांचं लग्न जमवायचं आहे. तर मला चला जाऊया. गेलो लग्न जमवायला आणि बघितली पहिली शाळे शाळेतली बाई, शाळ मास्तरी, शाळ मास्तरी बघितली, शाळेत मुलांना शिकवणारी. परत झालं बुवांचं लग्न केलं, लग्न झालं आणि त्यांना एका रूम मध्ये डांबलं आम्ही हनीमूनला, एका रूम मध्ये टाकून दिलं त्यांना. रूम मध्ये टाकलं. बरं त्या बाईला सवय काय की दिवसभर मुलांना शिकवायची ना ती जाबडायची रात्री. जी मुलांना शिकवायची ना दिवसभर ती रात्री झोपेत जाबडायची. रात्र झाली, रात्र झाली म्हणजे तसं नाही बुवानी हात नाही टाकलेला, पण एक काल्पनिक सांगते तुमका, बुवाने फक्त असं हात तिच्यावर टाकला आणि हात टाकून जाणार तेवढ्यात ती बाई बोंबाटली, कुणी कोणाच्या दप्तरात हात घालायचा नाही. हा म्हणतोय आयला एवढा खर्च केला आणि ही बाई म्हणते दप्तरात हात घालायचा नाही. दप्तरात म्हणतं पुस्तक आहे, कंपास पेटी आहे, वही आहे, आणि मेन करून म्हणतात दप्तरात पेन आहे, आणि ही बाई म्हणतो दप्तरात हात घालायचा नाही.
रद्द. दुसऱ्या दिवशी कॅन्सल करून टाकला कार्यक्रम. त्या बाईला सांगला नको जा म्हटलं तू निघून. नंतर पुन्हा पाच सहा महिन्यांनी पुन्हा बुवा काका शिवाजी काकांचा फोन आला, पेडणेकर बुवा बघा काहीतरी त्याला म्हणतो झोप लागत नाही, तळमळत असतो म्हणता ह्या कुशीर ना त्या कुशीर. मग पुन्हा मग दुसरी एक मुलगी बघितली, ती बघितली ती टेलिफोन एक्सचेंजची बाई, ती पण बाई तशीच होती, जेव जेवढी दिवसभर बोलायची तेवढी रात्री झोपेत जाबडायची ती. झालं लग्न केलं आणि पुन्हा ह्यांना रूम मध्ये टाकला हनीमूनला. रूम मध्ये टाकल्याबरोबर लाईट बीट काढली, पुन्हा बुवा हात टाकणार, बुवाने हात टाकल्यावरती बाई बोलते इसी वक्त सब लाईन व्यस्त है, आप बाद में ट्राय करो. बुवा म्हणता ही त्यातल्या त्यात बरी आहे, पुन्हा प्रयत्न करा म्हणता. अरे काय कर्म तुला बोलणार. पण बघा बंधूंनो, अशी मजाक होतं, पण त्याच्यानं समाज प्रबोधन पाहिजे. सध्या मोबाईलचा काळ आला नाही का, मोबाईल बघा आपले लहान मुलं जर जेवली नाही तर आई वडील तर मोबाईल देतात. महिला वर्ग मुलांना मोबाईल देऊ नका, मुलांचा प्रेम केवढा आहे बघा. लोक म्हणतात की मोबाईलमुळे लांबची लोक जवळ आली. आज मोबाईल होता म्हणून आता मला या साहेबांनी, आमच्या शिवाजी साहेबांनी, या मंडळाच्या अध्यक्षांनी फोन केला, लांबचे होतो म्हणून आम्ही जवळ आलो. लांबची लोक मोबाईलमुळे जवळ आली मानतो मी, लांबची लोक मोबाईलमुळे जवळ आली मानतो, पण बंधूंनो मोबाईलमुळे घरातली लोक लांबची गेली, घरातली लोक लांबची गेली. कारण मोबाईल आता बघा या ठिकाणी बरेचसे इंग्लिश मीडियम वाले मुंबईची मुलं आलेली आहेत नाही का. पहिले एक काळ होता, पहिला काळ होता आपल्या आया आजी आई पणजी सकाळी उठल्याच्या नंतर पहिले आंघोळ करायची, आंघोळ करून झाली की चुलीचं सारवण करायची, नंतर तुळशीला पाणी घालायची, तू आंघोळ करायची, तुळशीला पाणी घालायची आणि एवढं भाकरीला पीठ मळायची, एवढं भाकरीला पीठ मळायची आणि पीठ मळता मळता भाकरी भाजता भाजता त्याच्या मुखातून आपोआप राम भगवंताचं नामस्मरण निघत होतं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. शंभर शंभर वर्षी माणसं जगली हो. आता सकाळची तुमच्या घरी काय आणि आमच्या घरी काय, सकाळी गृहिणी उठणार, पेटनच्या लॉकने ती टिपक्या टिपक्याने मोबाईलचं लॉक उघडणार आणि मोबाईल व्हॉट्सअप चेक करणार आणि एवढं एवढंच पीठ घेणार चपात्याला, एवढं पीठ मळणार आणि ती पोळपाटावर ठेवणार आणि चालू करणार, पोळपाट पोळपाट पोळपाट, खाणाऱ्यांचा होऊन दे. असं हसलंच पाहिजे, हसल्याने ब्लड सर्क्युलर होतो, डॉक्टर सांगतात हसलं पाहिजे, हसल्याने ब्लड सर्क्युलर होतो. पण हसता हसता समोरच्या पाठीत डरकाळ पडला तर मात्र सांगू नका.
पांडुरंग बघा, आई वडिलांची सेवा करून प्रत्यक्ष भगवंत पांडुरंगाला ह्या भूमीमध्ये घेऊन आले. कोण? माझे पुंडलिक. पुंडलिक दादाने आई वडिलांची सेवा करून, म्हणून आई वडिलांशिवाय थो आई वडिलांसारखं थोर दैवत या जगात नाही. कुठेच जाऊ नका, एक वेळ देवाच्या पाया नाही पडला तरी चालेल, पण आई वडिलांना विसरू नका. आई वडील हे श्रेष्ठ दैवत आहे. म्हणून मरेपर्यंत सांगतो तुम्हाला, आई वडिलांना केव्हा दुखू नका बुवा. आणि खास करून नंतर धर्मपत्नीला, एक पत्नी अशी आपली मरेपर्यंत आपल्या बरोबर असते, दुःखात आपल्या बरोबर असते, सुखात आपल्या बरोबर असते, आनंदामध्ये आपल्या बरोबर असते. धर्मपत्नीचा प्रत्येकाने सन्मान केला पाहिजे. एकशे एक बायको बुवा, एकशे एक बायको आपली. मोबाईल आज नाही माझा पुतण्या आलाय तो मोबाईल आहे, मोबाईल बघा. काल एक कार्यक्रम केला मी, लवकर कार्यक्रम होता, आमच्या शहरामध्ये होता तिकडे मालवणला. आणि दीड वाजताना घरी गेलो आम्ही. दीड वाजताना घरी गेलो, दीड वाजता घरी गेलो तर माझा पुतण्या बाहेर पावळ्यात आला, खळ्यात आला आणि बोलतो हॅलो हॅलो बोल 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 हॅलो हॅलो. मोबाईलवर रात्री दीड वाजताना. पण माझ्या पुतण्यापेक्षा ना त्या मला पोरीचो अभिमान. आवशी बापशीच्या मध्ये झोपवलं, माझ्या पुतण्यावर कडक ऑनलाईन, त्या पोराचा सत्कार करू गोवे मोबाईलमध्ये. आणि आता एक नवीन गेम आला पबजी. पबजी तो इथे कमी खेळतात, इथे रेंज नाही म्हणून बारा आधी नाही बारा आला. मुंबईमध्ये एक पबजी गेम लय खतरनाक पबजी गेम आहे तो. तो गेम ना बोलून खेळायचा असतो तो. मार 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 मार, तो बो तो बो तो बो तो बो येतो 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 येतो, ठोक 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 ठोक. आणि आमच्या तशी दिव्याला सार्वजनिक संडास हो, त्या बाजूच्या संडासामध्ये जाऊन बसला तो आणि तो खेळतोय मार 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 मार, तो ब येतोय तो ब येतोय असं खेळतोय. आणि त्याच्या बाजूच्याच रूम मध्ये दुसरा पद्धत जाऊन चिंपाट ठेवला आणि आतून कडी लावला. कडी लावून बसणार, संसार ह्यानं चालू केला, तो बाला तो बाला तो बाला तो बाला, बसतोय बसतोय बसतोय, ठोक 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 ठोक. कडी काढला आणि घेतल्या चंपटने घरी पळ मारला. लय खतरनाक गेम आहे तो. त्याच्या दुसऱ्या दिवशी घरी त्याच्या आई वडील शिव्या घालायचे, गाळी घालायची, म्हणून तो पुन्हा संडासात गेला. हो तीन तास मुलगा पबजी खेळत होता, तीन तास. हो तीन तास पबजी खेळत होता. आणि घरी येताना संडासामधून बाहेर येताना कमरेत वाकला पोरगा, कमरेत वाकला. मला फोन आला, पेडणेकर बुवा तुक्या नानाचा पोरगा कमरेत वाकलाय. मला फोन आला, मी लगेच माझ्या फॅमिली डॉक्टरकडे घेऊन गेलो. फॅमिली डॉक्टरकडे घेऊन गेलो आणि डॉक्टर भाऊंना सांगितलं, भाऊ सख्या नानाचा नवसानी झालेला पोरगा आहे म्हटला, पैसा लागेल तेवढा आम्ही खर्च करू, पण पोरग्याला वाचवा, पोरग्याला वाचवा. म्हटलं डॉक्टरांनी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं त्याला आणि पंधरा मिनिटांनी डॉक्टर भाऊ बाहेर आले. भाऊंना विचारलं, भाऊ काय प्रॉब्लेम काय? काय म्हणा सांगू पेडणेकर बुवा, म्हणा पोराच्या तोंडावर शिरा पडली ती, पबजीच्या नादात म्हणा संडासात गेलो, सगळं करून झालं आणि बाहेर येताना म्हणता शर्टाचा बटन पॅन्टी काढायला आणि म्हणता पोर कमरेत वाकडा झाला. समजली? ना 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 ना. प्रभू रामचंद्राचा जन्म झाला धरणावाली भूमी.
प्रभू रामचंद्राचा जन्म झाला, झाडाला पालवी फुलली. श्रीकृष्णाचा जन्म झाला, यमुनेचं पाणी पाहायला वर्षभर धावू लागलो. श्रीकृष्णाचा जन्म झाला, यमुनेचं पाणी पाहायला वर्षभर धावू लागलो. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला. दुर्योधनाचा जन्म झाला, रक्ताचा पाऊस पडला. आणि आमच्या नागतीबुवांचा जन्म झाला, भर पावसाळ्यात पाऊस निघाला. टाकीन चामटावून माहित नाही का भोकाचे वडील येते आता भोकाचे. शिवाजी साहेब आहे, खरोखर त्यांचा सत्कार केला. हे गेले वेळ आहेत ना, जरा ढोलकी त्यांच्या ते गाणं म्हणूया. आणि खरोखर ह्या ठिकाणी खेड तालुका रहिवासी संघटना दिव्याचे ह्या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत, त्यांचे ह्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. दिवा रहिवासी आहेत आणि त्या संस्थेमध्ये मी आहे दिव्यामध्ये. एकच वादा आमचा शिवाजी दादा, एकच वादा आमचा शिवाजी दादा, एकच वादा आमचा शिवाजी दादा, एकच वादा आमचा शिवाजी दादा. महेंद्र पास्ते गोवा समाजसेवा यांच्याकडे एकशे रुपये. एकच वादा आमचा शिवाजी दादा, एकच वादा आमचा शिवाजी दादा. चामटावून माहित नाही. मगाशी बुवा बोलले की छत्रपती शिवाजी महाराज. बुवा मराठीने नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेमध्ये बारा पकड जातीची लोक होती बुवा. या मराठा मराठा केव्हा आला माहित आहे? शाळेमध्ये गणना आली, मराठी गणना. पंख्याक बोट लागेपर्यंत बोट वर केला, मराठ्याच्या पोरांनी बोट वर करा, मेलाव ना कारमानाचा. काय ना आरक्षण बारक्षण बंधूनू विसरून जा. सगळ्यांनी शिका, मोठे व्हा, काहीतरी धंदा काढा, शिका, मोठे व्हा. आरक्षणने काय मिळणार नाही, आरक्षण होणं शक्यच नाही, मिळणारच नाही. बघा त्यावेळी मराठीच्या पोरांनी हात वर करा, मेलाव ना बोट वर करून करून अभिमानाने सांगा आम्ही मराठ्याची पोरं. आता कोण खाता आमका मराठ्यांका, कोण खातोय बुवा? तू काय माकला खायला आलाय? खरोखर अन्नदाता सुखी भव, सुंदर अन्न होतं. वा वा वा. पंचवीस तारीख पासून डाळ भात डाळ भात, आतला प्राणी बोमटत होता, मालक संपार गेला की काय. आणि खरोखर अप्रतिम पालखी नृत्य आणि महिला वर्ग माझ्या ज्या लेझिम खेळत होत्या या माझ्या माता भगिनींसाठी एकदा साथ.
या ठिकाणी बघा बुवा, म्हणजे एक एक विषय सांगतो तुम्हाला साहेब. काल आमच्या एक मुंबईमध्ये लग्न झालं, मुंबईमध्ये लग्न झालं आणि परवा पूजा होती. पूजा होती म्हणून ती मुंबईची सून, मुंबईची सून म्हटल्याबरोबर ती सासू म्हणते, सूनबाई तू मुंबईची आहेस ना, वाड्यामध्ये जा आणि म्हशीना म्हणता वैरण घालून ये सकाळीच. बरं ती म्हैस ना रवत करत होती, रवत करत तिच्या तोंडाला फेस आलेला होता, रवत करत होती, असा फेस आलेला डर डरावून. ती सुनबाईला म्हटलं, सुनबाई जा म्हशीला वरण घालून ये. सुनबाई गोठ्याच्या दरवाजापर्यंत गेली, गोठ्यात वाकून बघला आणि मागे आली. म्हणता सुनबाई म्हशीला वरण घातलंस नाही? म्हणता सासूबाई. म्हैस अजून बोलता कॉलगेट करते, कॉलगेट करते. आणि ते जोडपं नंतर चार दिवसांनी गावात फिरायला गेलो. आता गावाला फिरायला गेलं, जे प्रतिष्ठित लोक असतात ना त्यांच्या घरी गेले. बरं घरी गेले, त्याने आता काय होती कशी भरायची, ती मुंबईची सून जीन्स पॅन्ट घालून गेली. हो जीन्स पॅन्ट घालून गेली. तर माझ्या घरातले विचारतात, बुवा म्हणतात ती सून नवीन आली आहे घरात, काय करू? तर म्हणतो होटी होटी कशी भरणार, जीन्स पॅन्ट घातलेली. मग त्या मित्राला म्हटलं, अरे भाऊ म्हटलं तिच्या खिशात रुमाल आहे का? म्हणतो काय रे, म्हटलं होटी भरायची आहे. अरे हे काय प्रथा संस्कृती कुठे चालली आपली आहे? म्हणून साडी परिधान केलं पाहिजे नवीन सुनेने. अहो आता मुंबईमध्ये पण काय काय लग्नात जेवण वाढतात ना, लग्नात पंक्ती वाढतात, आता तुम्ही बसला होता तसे मगाशी. ओ त्या मुलाची तीसची कंबर असते, कंबर कितीची असते? तीसची. पण तो पॅन्ट वापरणार की तिची बत्तीसची. तो समोरच्या पंक्तीत भात वाढत असेल ना, तर इकडला पंक्तीवाला बोलतो, नको रे बाबा तुझा भात म्हणतो. पॅन्टच तिची कमरेवर थांबत नाही. पूजेच्या पाया पडायला गेला तर तसाच, मग तो पूजेच्या पाया पडायला गेला, मागचा रुपयाचा नाणा काढून हातात उभा असतो पुढे पूजेच्या पाया पडायला. तो वाकल्याबरोबर विचार करतो, हा नाणा टाकायचा कुठे? काळ बदलत चाललाय. या ठिकाणी इंग्लिश मिडियमची मुलं आहेत. आता आम्ही पण बुवा बुवा बुवाचे पण मंडळी दिव्यात राहते. आता माझ्या दिव्यातले पण या ठिकाणी काय आहेत नाही का, आमच्या दिव्यात मोठ्या इंग्लिश मिडियम नाहीत, आम्हाला कुठे डोंबिवलीत मुलांना न्यावं लागतं इंग्लिश मिडियमला. पण खरोखर मराठी किंवा सेमी मराठी हे महत्वाचं श्रेष्ठ आहे. अहो काय सांगू तुम्हाला, सकाळी पाच वाजताना त्या पाच पाच वर्षाच्या लेकरांना आई वडील उठवतात आणि सकाळी बिल्डिंगच्या खाली तो व्हॅनवाला येतो, गाडीवाला मुलांना नेण्यासाठी. तो हॉर्न वाजवतो, प्या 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 प्या. आज त्या पाच वर्षाच्या लेकराक उठवता आणि संडासमध्ये नेऊन बसवता. संडासमध्ये नेऊन बसवणार आणि ती म्हणणार, बाबू बाबू खाली व्हॅनवाला आहे, कर कर. मम्मी म्हणतो नाही झाले नाही झाले नाही झाले. बाबू शी कर शी कर, नाही झाले, जरा जोर लाव जरा जोर लाव जरा जोर लाव, नाही झालं मम्मी नाही झालं, कूत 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 कूत. काय परिस्थिती झाली मुलांची.
व आपण सगळं आपलं विसरत चाललो आहोत. पण खरोखर ह्या गावात आल्यावर मला अभिमान वाटला, तुमची एकजूट बघून, एकजूट बघून अभिमान वाटला. ही बंधूनो, ही बंधूनो तुमची एकी कशी आहे काय माहिती आहे का? तुमची एकी कशी आहे? त्या द्राक्षाच्या घडासारखी आहे. त्या दिवशी मी आमच्या मालवणमध्ये द्राक्षावाल्याला विचारलं, भाऊ ही द्राक्ष कशी दिली? तो म्हणतो साहेब, ती म्हणतो दीडशे रुपये किलो आहे. आणि तिकडे बाकीची लूज द्राक्ष होती, म्हटलं ही कशी दिली? तो म्हणतो ही साठ रुपये किलो आहे. तर म्हटलं भाऊ द्राक्ष तर सेम आहे, मग ती, ती म्हणतो दीडशे रुपये आणि ही म्हणतो साठ रुपये. म्हणतो असं का? तर म्हणतो साहेब ती म्हणतो त्या घडात विस्करलेली आहेत म्हणून म्हणतो त्याला किंमत नाही, पण ती जी द्राक्ष आहेत ती म्हणतो घडातली आहेत म्हणून दीडशे रुपये. हा तुमचा द्राक्षाचा घड आहे, असाच राहू दे बंधूनो. याच्या नारड्यात होता ध्यान राहून दे दादा, राहून दे, डिस्टर्ब होणार चहा, राहून दे, राहून दे त्यांना द्या, फटाफट निघून जाऊ पाहिजे. हा तो शेवटला देतो. झालं, चला चला फटाफट. बघा आज बघा हे मी बोलतो ते तुम्हाला समजत आहे ना? कारण मगाशी बुवा बोलत होते ते तेही समजत होतं ना. पण बघा आता कसं माहिती आहे, आता मगाशी धपाधप तिकडे जवळजवळ नाही म्हटलं हजार रुपये बक्षीस दिलात तुम्ही, म्हणजे मला देऊ नये असं म्हणत नाही मी, पण हे काय कसं आहे बघा, कसं आहे आज फाटलेल्याला मान आहे, फाटलेल्याला मान आहे. बघा आता बा-, बाजारामध्ये गेला, बाजारामध्ये गेला फाटलेली जीन्स घेतला तर अडीच हजार रुपये किंमत आहे फाटलेल्या जीन्सची, आणि चांगली घेतलात ना तर हजार रुपयाला त्याची किंमत आहे. म्हणजे स-, सध्या हा फाटलेल्याचा काळ आहे, फाटलेल्याला बुवा डिमांड आहे. काय काय पैसा नाही सांगितलं ना, खलीसारखा दिसतो बघा, खलीस ह्याच्यात काय फरक नाही. बाकी काय त्याला कोकण म्हणजे कोकण काय समजली? लिव लिव अरे आला किती गेला किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, संपलाही नाही आणि संपणार नाही ह्या उपलेवाडीचा दरारा, उपलेवाडीचा दरारा, उपलेवाडीचा दरारा. अरे जे त्यांच्या पोटामध्ये आहे बुवा तेच त्यांच्या ओटावरती आहे, जे यांच्या पोटामध्ये आहे तेच त्यांच्या ओटावर आहे. म्हणून या काकांचं वरचं शर्टाचं बटन उघड आहे, म्हणून बटन उघड आहे.
या काका या या. श्री शिवाजी पालांडे साहेब, केस लय भारी, हाय नाही दाढी, भारी तुमची
शायरी शायरी बुवा.
शायरी. वा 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 वा. आमच्या पालांडे काकांकडून हे दोनशे एक रुपये पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणी, ए जी म्हणजे जिजाऊचा पुत्र असे माझे शिवाजी पालांडे साहेब. जोरदार टाळ्या होऊन द्या. हा. तुका ह्याला ना मी आता शिवाजी ह्याला आता मी डायरेक्ट मालवणला भोकाचे वडे घालायला घेऊन होतो.
सोडायचं नाही.
त्याच्या अजिबात ह्याच्या मांडीवर बसणार आता मी.
ही घेऊन जाय.
बरं येऊन जाऊन ना आता त्या भांडुपला पण बघितलं, येऊन जाऊन तो माझ्या पोटावर गेला. आता मी खात्या पित्या घरातला म्हणून माझं पोट वाढलंय हो. त्या दिवशी असा सँडो बॉडीवरती फेरफटका मारत होतो, सँडो बॉडीवरती असा फेरफटका मारत होतो. फेरफटका मारत असताना आला नाही विचारतो, विनोदी शैली नाही, फेर फेरफटका मारत होतो. हा फेर फेरफटका मारत होतो, मारता मारता हे असं पोट माझं, खात्या पित्या घरातला मनुष्य आहे मी. तर बघितलं ना, वा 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 काय पेडणेकर बुवा, पोटाचा माझा मडका केला होता. बोलतो हांडावर बोलतो पाणी राहील. आता त्यांनी मगाशी विषय काढला म्हणून बोलतो ना, मी बोललो नसतो. बोलतो हांडावर बोलतो त्याच्यात पाणी राहील, थंडगार राहत असेल ना, तर म्हणलं हो. तो म्हणतो त्या मडक्याची किंमत काय? तर म्हटलं बघा म्हटलं नागती बुवा, जर म्हटलं नळासकट घेतला तर म्हटलं दीड हजार रुपये, आणि असाच घेतला तर म्हटलं पाचशे रुपये. श्री अनंत गोगावले यांच्याकडून नागती बुवांची खतलवा धन्यवाद. एकशे एक पारितोषिकाला धन्यवाद. बघा देश कसा वेत चाललेला आहे नाही का?